नामांकित व्यावसायिकाचा खून करण्याचा प्रयत्न करून फरार झालेल्या आरोपीला कराड पोलिसांनी पाठलाग करून केले अटक. गुन्हे प्रकटीकरण शाखेची उल्लेखनीय कामगिरी. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार कराड शहरात असलेल्या सॅफ्रॉन हॉटेलजवळ जुन्या जमिनीच्या वादातून कमर अली वाहिद मुतवली, राहणार गुरुवारपेठ कराड यांनी एका नामांकित व्यावसायिकास जीवे मारण्याचा प्रयत्न केला होता. त्यानंतर आरोपी फरार झाला होता. या प्रकरणी परस्पर विरोधी फिर्याद कराड शहर पोलीस ठाण्यात दाखल झाली होती. जमिनीचा वाद हा जुना होता, त्यामुळे यातून पुन्हा गंभीर गुन्हा घडण्याची शक्यता नाकारता येत नव्हती. यामुळे परिस्थितीचे गांभीर्य ओळखून पोलीस उपनिरीक्षक राजू डांगे यांनी नमूद घटनेतील तीन आरोपी तात्काळ अटक केले होते, परंतु मुख्य आरोपी हा फरार होता. दरम्यान हा आरोपी कराड शहर परिसरात छुप्या स्वरूपात असल्याची माहिती मिळाल्यानंतर गुन्हे प्रकटीकरण पथक प्रमुख राजू डांगे यांनी सदर फरारी आरोपी कमर अली मुतवल्ली याला गुरुवार पेठ येथे पाठलाग करून अटक केली. सदरची कारवाई पोलीस अधीक्षक समीर शेख, अप्पर पोलीस अधीक्षक आचल दलाल, डीवायएसपी अमोल ठाकूर, वरिष्ठ पोलीस निरीक्षक प्रदीप सूर्यवंशी यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक राजू डांगे, प्रवीण जाधव, सहाय्यक फौजदार देवकुळे, हवालदार शशी काळे, पोलीस नाईक संतोष पाडळे, कुलदीप कोळी, महेश शिंदे, मुकेश मोरे, दिग्विजय सांडगे, अमोल देशमुख, सोनाली पिसाळ यांनी केली आहे. SPoriginative Sunil Parit, Karad.